हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, सकाळी उठल्यावरती जेव्हा तुम्ही आरशात बघता तेव्हा तुम्हाला गिल्टी फील होतं का की हे वजन खूप वाढलंय, कपडे खूप टाईट होत आहे, साईज आता एम वरून एक्सेल डबल एक्सेल वरती गेलेली आहे आणि असं वाटतंय की हे चरबी कमी होणार तरी कधी, हे पोट कमी होणार कधी, हे वाढलेलं वजन कमी होणार कधी आणि मी आधीसारखी दिसणार कधी? हा प्रश्न सारखा तुम्हाला भेडसावत आहे. आणि कित्येकदा काय होतं, आजूबाजूचे लोक देखील आपल्याला जज करायला लागतात, अगं तुझं वजन किती वाढलेलं आहे, जरा वजन कमी कर. आणि मग कित्येक डाएट प्लॅन करून देखील काहीच होत नाही, व्यायाम करून देखील काहीच होत नाही, 2 दिवस करतो आणि मग करायची इच्छाच होत नाही आणि मग असं वाटतं की हे वाढलेलं वजन कमी होणार तरी कधी. हे वजन आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवर परिणाम करू लागतं. पण मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अगदी बजेट फ्रेंडली 7 दिवसाचा डाएट प्लॅन. हो मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन की अवघ्या एका आठवड्यामध्ये, अगदी बरोबर ऐकलं, तुम्ही तुमचं 5 ते 7 किलोपर्यंतचं वजन कमी करू शकता. फक्त तुम्ही तो जसा मी डाएट प्लॅन देते तसा जर फॉलो केला तर अवघ्या एका आठवड्यामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. पण मंडळी, हा डाएट प्लॅन फॉलो करून तुमचं वजन कमी होताना दिसतंय म्हणून तुम्ही हा जास्त दिवस करू नका, कारण हा फक्त आपला 7 डेजचा डाएट प्लॅन आहे, शॉर्ट टर्म डाएट प्लॅन आहे. कारण कित्येकदा काय होत असतं, फंक्शन्स येत असतात, कुठे पार्टीज असतात, लग्न समारंभ असतात आणि लवकरात लवकर आपल्याला आपलं जास्तीत जास्त वजन हे कमी करायचं असतं, म्हणजे कमीत कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त वजन कमी करायचं असतं. आणि त्यासाठीच हा शॉर्ट टर्म आणि प्रभावी डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी घरगुती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. सो आता डाएट महागडं घेण्याची काहीही गरज नाहीये, वजन कमी करण्यासाठी आता पैसे जास्त घालवण्याची देखील गरज नाही आहे. तर मंडळी, या आधी देखील मी तुमच्यासोबत 7 दिवसाचे डाएट प्लॅन शेअर केले आणि कित्येकांचं त्यामुळे वजन कमी होताना दिसतंय. तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद झालेला आहे. मग मला अजून कमेंट आल्या की आम्हाला परत एकदा 7 दिवसाचा जरा वेगळा डाएट प्लॅन द्या, म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तसेच मी तुमच्यासोबत intermittent fasting, anti inflammatory diet plan, 1 meal a day diet plan, तसेच मी माझं स्वतः 30 किलो वजन कसं कमी केलं तो डाएट प्लॅन देखील तुमच्यासोबत शेअर केला आणि त्या सगळ्याला तो तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे त्यासाठी खरंच thank you so much. तुमच्या कमेंट्स पाहून, तुमचं कमी झालेलं वजन पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तर हा डाएट प्लॅन देखील तितकाच प्रभावी आहे. हे 7 डेजचं चॅलेंज आहे आणि जर का तुम्ही हा 7 दिवसाचा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे.
तर मंडळी, हा डाएट प्लॅन फॉलो करताना 5 माझे गोल्डन रूल आहेत, ते देखील तुम्ही फॉलो करणार आहात, म्हणजे मग तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा, कारण त्यामुळेच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होणार आहे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही 7 ते 8 तासाची झोप घेणार आहात, कारण झोपेमध्ये देखील आपली चरबी जळण्याची प्रोसेस ही चालू असते आणि झोप जर तुम्ही कमी केली तर त्यामुळेच तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स होत असतात आणि तुमच्या शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन्स हा बिघडतो आणि त्यामुळेच तुमचं वजन हे वाढत असतं. सो झोप देखील घ्यायची आहे. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुमचा आहार मी ज्या टायमिंगला सांगते त्या टायमिंगवरच घेण्याचा प्रयत्न करा किंवा कुठलाही एक फिक्स टायमिंग ठेवा आणि त्या टायमिंगवरच तुम्ही सकाळचं जेवण करायचं, दुपारचं आणि रात्रीचं जेवण. नेक्स्ट इम्पॉर्टंट रूल म्हणजे इथून पुढे तुम्ही रात्रीचं जेवण हे 7च्या आत करणार आहात. जर तुम्ही ऑफिसनिमित्त बाहेर असाल, कामानिमित्त बाहेर असाल तर घरी आल्या आल्या रात्री तुम्ही जेवण करायला बसा, पण जर घरातच असाल तर 7च्या आतमध्ये तुम्ही डिनर करणार आहात. नेक्स्ट महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इथून पुढे तुम्ही तुमचं वजन हे रोज चेक करणार आहात. मग तुम्हाला कळेल की काल माझं वजन इतकं होतं आणि आज एवढं कमी झालं आणि तुम्ही तुमच्या डाएटबाबत देखील सिरियस व्हाल. सो 7 दिवसांचा हा डाएट प्लॅन आहे आणि 7 दिवसातच आपल्यामध्ये आपल्याला चमत्कार बघायचा आहे. सो ह्या डाएट प्लॅनसोबत हे 5 गोल्डन रूल तुम्ही फॉलो करायचे आहेत. आता बघू की सकाळी उठल्या उठल्या आपण कोणती मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायची ते. 7 ते 7:30 मध्ये तुम्ही ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ देखील दाखवते. अगदी उठल्या उठल्या अनाशा पोटी आणि ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही घेणार आहात ही मॉर्निंग ड्रिंक.
सो सगळ्यात आधी 2 मोठे ग्लास पाणी आपण उकळायला ठेवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 2 चमचे हे किसलेलं आलं. येस, खूपच इफेक्टिव्ह आहे, यामुळे देखील आपलं पचन सुधारणार आहे. त्याच्यानंतर 4-5 लवंग टाकायची, ब्लॅक पेपर पावडर टाकायची, चिमूटभर ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहोत आणि 4-5 लवंग. त्याच्यानंतर जिरं टाकायचं आणि मस्तपैकी उकळी येऊन द्यायची 5 मिनटं आणि त्यानंतर गाळून आपण हे पिणार आहोत आणि अर्ध लिंबू त्याच्यामध्ये आपण पिळणार आहोत. It's ready.
So आता मी तुम्हाला देते दुसरा मॉर्निंग फॅट कटर ड्रिंकचा ऑप्शन, ते म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. एकच चमचा घ्यायचा, कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये हे 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर टाकायचं आणि ते पाणी तुम्ही पिणार आहात. या 2 ड्रिंक घ्यायच्या, आलटून पालटून देखील घेऊ शकता. एक अवेलेबल नसेल तर दुसरी घ्या. ॲपल सायडर व्हिनेगरमुळे तुमची ब्लड प्रेशर नियंत्रित राहायला मदत होत असते, ब्लड शुगर देखील यामुळे नियंत्रित राहायला मदत होत असते आणि सकाळीच तुमचं मेटाबॉलिझम वाढून तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू होते. आता आपण करणार आहोत नाश्ता. सो नाश्त्याचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवा, 8:30 ते 9 मध्ये तुमचा नाश्ता झाला पाहिजे.
अजून एक महत्त्वाचं, सकाळची मॉर्निंग ड्रिंक घेऊन झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही घेणार आहात 5 भिजवलेले बदाम आणि 2 अक्रोड. येस, हे खूप महत्त्वाचं आहे. भिजवलेले बदाम असतात, त्याच्यावरचं साल काढायचं आणि मग ते खायचं. सकाळची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेऊन झाल्यानंतर 15 मिनिटांनी 5 बदाम आणि 2 अक्रोड तुम्ही घेणार आहात. हा डाएट प्लॅन जसा सांगितला तसा जर तुम्ही फॉलो केला तर फक्त 7 दिवसांमध्ये शरीरामध्ये तुम्हाला बदल दिसू लागणार आहे. सो त्यानंतर नाश्ता हा 8:30 ते 9च्या दरम्यान करा. तिथे पण मी तुम्हाला 3 ऑप्शन देणार आहे, ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. तर ब्रेकफास्टचा सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे ओट्स. त्याच्यामध्ये भरभरून फायबर्स आहेत, विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे, त्यामुळे तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं पण तुमची चरबी वाढत नाही. सो तुम्ही घेणार आहात बाउल भरून ओट्स विथ फ्रुट्स. तुम्हाला जे आवडतात ते फ्रुट्स मस्तपैकी वरतून तुम्ही टाकू शकता किंवा सोबतच कुठलंही एक फळ देखील तुम्ही खाऊ शकता. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे ते म्हणजे ओट्स. दुसरा ऑप्शन आहे ते म्हणजे स्प्राउट सॅलड. तुम्हाला हवे ते स्प्राउट्स घ्यायचे, मस्तपैकी मोड येऊन उकडून तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो टाकायचे, सॅलेड टाकायचं तुम्हाला हवं ते, त्याच्यामध्ये मस्तपैकी लिंबू पिळायचं, चाट मसाला टाकायचा, काळी मिरी पावडर देखील टाकू शकता आणि मस्तपैकी बाउल भरून तुम्ही घेऊ शकता स्प्राउट सॅलेड. हे खूपच टेस्टी आणि भयंकर हेल्दी देखील आहे. हा झाला आपला दुसरा ऑप्शन नाश्त्याचा. आता तिसरा ऑप्शन म्हणजे स्मूती. तुम्ही कुठलीही एक स्मूती घेऊ शकता, म्हणजे ॲपल स्मूती घेऊ शकता, मँगो स्मूती घेऊ शकता, बनाना स्मूती देखील घेऊ शकता. पण या सगळ्या स्मूतींवरती तुम्ही टाकणार आहात चिया सीड्स. तसेच तुम्ही ॲपल ओट्स स्मूती देखील घेऊ शकता, म्हणजे ओट्सची पावडर घ्यायची 2 चमचे, त्याच्यामध्ये नंतर ॲपल टाकायचा मिक्सरमध्ये, थोडंसं पाणी टाकायचं, खजूर टाकायचे 2 आणि मस्तपैकी त्याची एकदम थिक अशी स्मूती प्यायची. मग फक्त स्मूती प्यायची. सो हे 3 ऑप्शन्स आहेत, कुठलाही एक आलटून पालटून घ्या. एक तर तुम्ही ओट्स घ्या किंवा तुम्ही स्प्राउट सॅलेड घ्या किंवा स्मूती घ्या, कुठलंही एक स्मूती घेतली तर बाकीचे 2 ऑप्शन्स तुम्ही घेणार नाही आहात. बास, मग झाला तुमचा नाश्ता. त्यानंतर आपण 11 वाजता मिड मॉर्निंगला घेणार आहोत ग्रीन टी. हे असते खूप सारे अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळेच आपले फॅट्स बर्न व्हायला मदत होत असते आणि आपलं वजन कमी व्हायला यामुळे खूप फायदा होत असतो. तर कंपल्सरी तुम्ही ग्रीन टी घ्यायची 11 वाजता किंवा कुठलंही एक फळ घ्यायचं. जास्त करून असे फ्रुट्स खा की ज्याच्यामध्ये विटॅमिन सी आहे, म्हणजे मग पेरू, संत्र, मोसंबी तुम्ही खाऊ शकता, कुठलंही एक फळ, किंवा तुम्ही बनाना किंवा एक ॲपल, कुठलंही एक फळ खायचं, किंवा तुम्ही घेऊ शकता 1 कप ग्रीन टी 11 वाजता. बास, मग डिरेक्टली आपण आपला करणार आहोत लंच. इतका इफेक्टिव्ह डाएट प्लॅन आहे हा, Zero Fat Diet plan आहे आणि 7 दिवसांमध्ये तुमचं वजन कसं कमी होईल ते तुम्ही देखील बघत राहा. सो दुपारचं जेवणाच्या अर्धा तास आधी, अर्धा ते पाऊण तास आधी परत एकदा तुम्ही घेणार आहात ॲपल सायडर विनेगर. अगेन 1 चमचा ॲपल सायडर विनेगर कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि ते तुम्ही घेणार आहात.
त्यानंतर आपण करणार आहोत आपलं दुपारचं जेवण. सो दुपारच्या जेवणामध्ये मी तुम्हाला 3 ऑप्शन्स देते, ते देखील तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपण जास्त करून प्रोटीन ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जास्त प्रोटीन आणि फायबर ठेवायचं आहे. सो सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता 4 अंडी, उकडलेली अंडी घ्यायची आणि व्हाईट एग्स घ्यायचे, किंवा तुम्ही त्याची ऑमलेट देखील करू शकता. पण जर उकडलेली अंडी घेतली 4 तर व्हाईट एग्स आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी वरतून तुम्ही चाट मसाला टाकू शकता, काळी मिरी पावडर टाकायची आणि सोबतच बाउल भरून तुम्ही घेणार आहात सॅलड. पण आता जर तुम्ही अंड खात नसाल तर तुम्ही घेऊ शकता 50 ते 70 ग्रॅम पनीर आणि ते पण मस्तपैकी तुम्ही फ्राय करायचं आणि सोबतच तुम्ही बाउल भरून घेणार आहात सॅलड. तो हा झाला आपला पहिला ऑप्शन. नेक्स्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही घेऊ शकता ओट्स रोटी. ओट्स रोटी म्हणजे आपल्या इकडे बऱ्याच लोकांना चपाती पोळी खाण्याची सवय असते आणि त्याशिवाय मग असं वाटतं की जेवणच नाहीये, पण खा, पण तुम्ही इथे घेणार आहात ओट्स रोटी आणि कुठलीही भाजी जी घरामध्ये बनलेली आहे ती भाजी, ओट्स रोटी आणि सोबतच बाउल भरून तुम्ही घेणार आहात सॅलेड आणि हवं तर छोटा बाउल भरून तुम्ही दही देखील घेऊ शकता. सो एकतर ओट्स रोटी, सब्जी, सॅलेड आणि दही घ्यायचं, किंवा तुम्ही पनीर घेऊ शकता विथ सॅलेड, किंवा तुम्ही अंडी घेऊ शकता 4 अंडी व्हाईट एग्ज विथ सॅलेड, किंवा तुम्ही घेऊ शकता हिरव्या मुगाचे डोसे, 2 छोटे डोसे घ्यायचे विथ चटणी आणि सॅलेड. सो अशा प्रकारे कुठलाही एक ऑप्शन तुम्ही आलटून पालटून घेणार आहात. त्यानंतर आपण करणार आहोत आपला मिड इव्हिनिंग स्नॅक. सो तुमच्या मिड इव्हिनिंग स्नॅकची देखील एक फिक्स वेळ ठरवा आणि दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवा. सो संध्याकाळी तुम्ही घेणार आहात, आता तुम्हाला जर चहा कॉफी आवडत असेल पण घेऊ शकता, पण 7 दिवसांमध्येच आपल्याला आपल्या शरीरामध्ये वजनामध्ये फरक बघायचा आहे तर ब्लॅक टी घ्या, ब्लॅक कॉफी घ्या, ग्रीन टी घ्या किंवा माचा टी घ्या. माचा टी तर इतकी इफेक्टिव्ह असते, म्हणजे 10 green tea equal to 1 cup matcha tea असते. सो एक तर तुम्ही माचा टी घ्या किंवा कुठलीही एक ग्रीन टी किंवा मग ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घेऊ शकता. किंवा हे जर सगळं नसेल घ्यायचं तर कुठलंही एक फळ देखील तुम्ही त्या टायमिंगला घेऊ शकता, असं तुम्हाला ऑप्शन आहे. त्यानंतर आपण करणार आहोत डिनर. सो डिनर तुम्ही 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुमची चरबी जळण्याची प्रोसेस ही वेगवान होणार आहे. सो आता रात्रीचं जेवण आपण 7च्या आत करणार आहोत, म्हणून मी तुम्हाला इकडे ऑप्शन देणार आहे. एक तर तुम्ही पपया स्मूथी घेऊ शकता किंवा तुम्ही पायनॅपल स्मूथी घेऊ शकता. बास, एक तर पपया स्मूथी घ्या किंवा पायनॅपल स्मूथी घ्या, बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. किंवा तुम्ही घेऊ शकता लेमन कोरिएंटल सूप. हे इतकं हेल्दी आणि इतकं इफेक्टिव्ह आहे, आता मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवते. सो एक तर तुम्ही ते सूप घ्या किंवा तुम्ही घेऊ शकता मिक्स व्हेजिटेबल सूप. म्हणजे तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या घ्यायच्या, मस्तपैकी मोठा ग्लास भरून पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये त्या भाज्या टाकायच्या, 10 ते 15 मिनिटं उकळून द्यायच्या. त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात कोथिंबीर, काळी मिरी पावडर, थोडीशी हळद, किंचित मीठ आणि मस्तपैकी त्या उकळून तुम्ही नंतर ते तशाच भाज्यांचं सूप देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ते मिक्सरमधून काढून देखील घेऊ शकता. किंवा नेक्स्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही एक दिवस घ्या पालक सूप, एक दिवस घ्या टोमॅटो सूप, एक दिवस घ्या कॅरेट सूप किंवा मिक्स व्हेजिटेबल सूप, किंवा तुम्ही घेऊ शकता लेमन कोरिएंटल सूप.
सो सगळ्यात आधी आपण ऑलिव्ह ऑइल घ्यायचं अर्धा चमचा, त्याच्यामध्ये आपण फ्रेश ग्रीन चिली टाकायची, मस्त आपण त्याच्यामध्ये आलं टाकायचं 1 चमचा आणि त्याच्यानंतर आपण ब्रोकली टाकायची आणि आपण ती फ्राय करायची, कॅरेट टाकायचे, कॉर्न्स टाकायचे, थोडंसं मीठ टाकायचं, पिंक सॉल्ट टाकू शकता आणि मस्तपैकी फ्राय करायचं. नंतर कोथिंबीर टाकायची, एकदम फ्रेश कोथिंबीर, आणि पाणी टाकून आपण ते उकळी येऊन द्यायचं 2 मिनिट. नंतर त्याच्यामध्ये लिंबाचा रस पिळायचा आणि it's ready.
आणि रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही घेणार आहात कॅमोमाईल टी. कॅमोमाईल टी खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे स्ट्रेस असेल तो देखील कमी व्हायला मदत होत असते, तसेच हार्मोन बॅलन्स व्हायला मदत होत असते, आपले फॅट्स बर्न होत असतात. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी देखील घेऊ शकता किंवा तुम्ही साधं कोमट पाणी पिऊन झोपा किंवा तुम्ही जिरा वॉटर घ्या. सकाळी 1 चमचा जिरा एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घाला आणि रात्री ते उकळून कोमट झाल्यानंतर गाळून तुम्ही ते वॉटर देखील घेऊ शकता. तर अशा प्रकारे मंडळी हा डाएट प्लॅन फॉलो करून हे ऑप्शन्स आलटून पालटून घेऊन अवघ्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हा 7 दिवसांचा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हा डाएट मी फॉलो करणार आहे. आणि तुम्ही तुमचं वजन चेक करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा झिरो फॅट स्पेशल घरगुती डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अवघ्या 7 दिवसांमध्ये त्यांच्या वजनामध्ये फरक जाणवेल. तुम्ही त्यांच्यासोबत देखील हा चॅलेंज ऍक्सेप्ट करा आणि 7 दिवसानंतर तुमचं आणि त्यांचं वजन चेक करून मला इकडे कमेंट करून सांगा. तर मंडळी वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती म्हणजे सातत्याची. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगते, कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. असं नाही की मी 2 दिवस फॉलो केलं आणि सोडून दिलं. हा 7 दिवसाचा प्लॅन फक्त 7 दिवस करून बघा. मी 30 दिवसांचे डाएट प्लॅन बनवलेले आहेत, 2 महिन्यांचे डाएट प्लॅन देखील बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ते देखील फॉलो करू शकता. फक्त तुम्ही हे करून बघा आणि स्वतःला बदलण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते पॉझिटिव्ह राहणं आणि स्वतःला विश्वास देणं की हो मी माझं वजन कमी करू शकते. आणि मग बघा तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर मंडळी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.